पकड त्याला. कोणाच आहे? कोणाच आहे बकरी? कोणाच आहे बोकड रे? हं. तो खाऊ खाते का बघ, दे त्याला खायला. हं. ये इकडं, इकडे ये, राहू दे, खात नाही तो. हं. ह्याचं कान बघ केवढा आहे, कान बघ. ये इकडं घेऊन ये, चल इकडे ये. सावलीला ये. तो खाऊ खाते, खाऊ खाते, चपाती खाते बघ, खाली काढली. <laughs> खाऊ खाते. <laughs> दुसरं कुठं गेलं? दुसरं बोकड कुठं गेलं? गोट कुठं गेली दुसरं? तो तिकडे आहे, तिकडे आहे. तोक तोक दिसली? तोक तोक आली अजून. चार त्याला, चार चार.
बाबा
हा मारू नको.
बाबा
ओके, ये सावलीला घेऊया आपण. ये ये सावलीला बसूया आपण.
बाबा खाऊ खाऊ बाबा
बघ इकडून एक आली शेळी. हो ही बघ कशी, ही बघ, बघते बघ कशी.
बाबा आई आली I I mummy I काका मम्मी आली.
काय कुठं अंगाव पडलाय?
आई अंग पडलाय.
हो का आपण खायला लागला. हो हो पळू नको. कुठे गेली बकरी? बघू चल बर.
कुठे गेली बकरी? पळाली. इकडून आली एक, इकडून आली. हो का, आली इकडे, इकडून बकरी आली. कुठे गेली बकरी? नको, थांब श्रीनय, थांब, बकरीला टच कर. थांब, बकरी पाणी पिते.
बाबा नाही नाही आले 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 आले.
थांब, हे तर तुला ट्रॅक्टरवर बसवतो. एक मिनिट, ट्रॅक्टरवर बसवतो. हा आले, पाणी पाणी पिते. हो का, हा बघ, हा बघ कसा करतोय.
बाबा बाबा
मारू नको, पाणी पिऊ दे बकरीला.
बाबा तू
हा चल.
बाबा
हा बस, चालू करू नको. चालवतो ट्रॅक्टर, जाऊ दे.
हा
कुठं जातो तू? कुठं घेऊन जातो ट्रॅक्टर?
बाबा रे
हो हो हो, हे बकरी पाणी पिते. आहे का बोकड पाणी पिते? ये, पडलं बोकड. चल.
बाबा
काय काय आहे? कशाचं झाड आहे? चढायचं नाही. कशाचं झाड आहे?
बाबा बाबा
कशाचं झाड आहे?
बाबाला पता किसोया
मँगो, मँगो. चल, तो तिथं मँगो आहे, आपण चल बघूया. चल,
बाबा पाडले
हा चल
बाबा देखो
चल ना, येतोय ना तू?
बिल
चल
बाबा
उतर. उडी टाकते.
बाबा
हा हा, बकरी आहे तिकडे.
बाबा अरे अरे
आला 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 आला.
ए, पळू नकोस.
पकड पकड बकरीला. या बोक
खाऊ दे किंवा
राहू दे, तिकडे नको जाऊ, पडशील. ये चल. आला का? अरे या पाईप मध्ये काय पण असत. चल चल, मी बी घेतो बकरीला. बकरी चल, तू चल, मग बकरी येते. ये. हा, तिकडल्या बकरीकडे चल, आपण जाऊया त्या बकरीकडे. इकडे इकडे इकडे. हा चल.
खाऊ दे की जरा.
काठी नाही ती, टाकून दे, टाकून दे.